रडू नको हा, रडू नको, मी आहे ना. हा चल. झालं की नाही सडा सारवण?
ते पुरलंय आमच्या आयुष्याला. घरात ढीगभर माणसं आहेत, पण आहे का त्यांचा काही हातभार? हा, दिवस उजाडायच्या आत तुम्ही जाता टाळ कुटायला आणि मागचा सगळा उरका मला सांभाळावा लागतो.
गुणाई राम प्रहरी शुभ बोलावं, शुभ ऐकावं, मनशांती लाभते.
मनशांती लागते तुमची, ती मनशांती घाला चुलीत. आधी घरातल्या पोराढोरांना उठवा. आणि हे काय, ही कोण?
ही जना देवळात एकटीच होती रात्री, अनाथ आहे बिचारी, म्हणून आणली घरी.
म्हणून आणली घरी. कशासाठी आणली? धर्मशाळा म्हणून का पांजरपोळ म्हणून?
अहो काय बोलताय हे?
आधीच घरात खाणारी तोंड 14, त्यात हिला कशाला आणली?
अहो गवताच्या काडी एवढी ही, हिचं काय ओझं व्हायचंय आपल्याला? कोर चतकोर खाईल आपल्यातली.
कोर चतकोर? चांगली चार भाकऱ्या खाणारी दिसते की मला ती.
बरोबर, मला एकदम चारच भाकऱ्या लागतायत बघ. पण तुम्ही काही काळजी करू नका, मी आज समजी कामं करीन. झाडू मारीन, धुणं भांडी धुईन, भाकऱ्या थापीन. द्या तो झाडू माझ्याकडे.
हा?
सरा सरा सरका सरा.
अहो अहो, हे का?
बसतोस काय नुसता दळ?
हो.
अरे मी टाक ना. ओवी म्हण आता, चल.
ओवी मला नाही येत.
हो. कसला रे देव तू, साधी ओवी सुद्धा म्हणतात नाही. म्हण माझ्या मागे. पहिली माझी ओवी. अरे म्हण.
पहिली माझी ओवी,
गाई एका एका,
गाई एका एका,
ब्रह्मा विष्णू देखा,
ब्रह्मा विष्णू देखा,
हरो हरी.
हरो हरी.
पटपट दळ, अजून एवढं सगळं दळायचंय.
एवढं चालेल.
हो, पटकन.
वा जना, छान गौऱ्या थापतेस की.
बघतोस काय गोळे मार.
मी
हो, नाहीतर मारीन एक. बस खाली.
मी हात घालू याच्यात?
हो, मारू का?
क्षणोक्षणी तो धावे तिच्या मदतीला, नामदेवाच्या घरी मिळे दाखला.
क्षणोक्षणी तो धावे तिच्या मदतीला, नामदेवाच्या घरी मिळे दाखला. या विफळाला शतजन्माची पुण्याई, पाठीराखा जनीचा देव तो होई. धन्य धन्य जनाई भक्त जनाबाई, धन्य धन्य जनाई भक्त जनाबाई, धन्य धन्य
दमलास का रे vitthal?
नाही ग जना.
जनाई.
हाईक हाईक हुर्रा, हाईक हाईक हाईक, चल हाईक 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 हाईक, चल.
अगं अगं चाललोय जना.
काम करायला नको, नुसता प्रसाद पाहिजे. चल
अगं अगं चाललोय ना, मारतेस कशाला? हा नेतो ना मी हा भारा तिकडे. आता तू जर मला मारलंस ना तर मी जाणारच नाही तिकडे. जा.
मी अजून मारेन. चल
हा नको नको नको, नेतो नेतो नेतो.
हाईक हाईक.
पहाटच्या पारामंदी चाक वाजत भिरभिरी, कर जतन ग माझ चारी बैल मोट करी. पंढरीच्या वाटे नाही लागत ग थंडी वारा, इठू देव माझा हळू ने तू या ग माहेरा. vitthal ग माझा पिता, रखुमाई माझी माता, हरला ग क्षीण वाग दोघा नाग ओव्या गाता. पहाटेला अंगणात कोण सांडे जाई बुक्का, इठू देव माझा पोथी वाचून ग गेला सखा. इटेवरी उभा युग, युग झाले 28. इठ्ठलाला माझ्या कुणी मन नाग खाली बैस, मन नाग खाली बैस, मन नाग खाली बैस.
ह्या कार्टीचं ना काही समजत नाही. दिवस नाही, रात्र नाही, लोक झोपलेत त्याचंही काही नाही. हिचं आपलं दळण चालूच.
जना, थांबलीस का? गा ना. तुझ्या मुखी सरस्वती नांदते. तुझे काव्य अजरामर होईल जना.
नाही रे बाबा, देवा तुला बघून सुचतं ना तेच गाते. तूच माझा भाव, शब्द माझे भोळे, कोंडले ना तरी राहत नाही, मुखी येतात ओवी बनून. मी तरी काय करू?
जतन कर. तुझी ही अभंगवाणी इतरांना कळाली पाहिजे.
<laughs> मला कुठून हे जमायला? काम उपसता उपसता सूर्य कलतो कधी आणि उजाडतो कधी हे सुद्धा समजत नाही मला.
आणि बोलते कोणाशी?
यापुढे तुझे अभंग मी लिहून ठेवत जाईन.
<laughs> खुळा रे खुळा, असा कसा रे तू खुळा?
जना, मी भावभक्तीचा भुकेला आहे बघ.
देवा, आता मंदिरात परतण्याची वेळ झाली, पहाट होईल आता, लोक काकड आरतीला येतील.
कोणाशी बोलत बसली ही?
एवढा एक घाणा झाला की जाईनच मी.
बघतेच. ए जने, काय ग ए जने, कुणाशी बोलत बसली होतीस? कोण होतं इथे?
अगं आई, कुणी नाही.
कुणी नाही कसं? इथे कुणीतरी बसलं होतं.